नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरदर्शक शब्द पाहणार आहोत. माणसाच्या राहण्याच्या ठिकाणाला जसे घर म्हणतात, त्याचप्रमाणे पशुपक्ष्यांच्या राहण्याच्या ठिकाणाला वेगवेगळी नावे दिलेली आहेत, त्यांनाच घरदर्शक शब्द असे म्हणतात. चला तर मग आपण आज घरदर्शक शब्द पाहूया. सिंहाची गुहा, वाघाची गुहा, पोपटाची ढोली किंवा पिंजरा, कावळ्याचे घरटे, कोळ्याचे जाळे, मधमाशांचे पोळे किंवा मोहोळ, घुबडाची ढोली, चिमणीचे घरटे, मुंगी वारूळ, गाईचा गोठा, उंटांचा पिलखाना, कोंबडीचे खुराडे, पक्ष्यांचे घरटे, उंदराचे बीळ, घोड्याचा पागा किंवा तबेला, माणूस घर, हत्ती हत्तीखाना, अंबरखाना, पिलखाना, ससा बीळ, वाळवी जमिनीत वारूळ, सुगरण खोपा, साप बीळ किंवा वारुळामध्ये राहतो.